आणि या बैलाची म्हणजे माहिती किंवा बातमी कशी लागली होती?
बैलाची बातमी अं, राजमळगे सरांना सांगितलं होतं, एक अं, वासरू घ्यायचे आपल्याला, चांगल्या क्वालिटीचं पाहिजे, एक वर्ष जास्त असतं.
हां.
अं, त्यावेळेस त्यांनी मग अं, मला हा फोटो टाकला होता या वासराचा की हा पटतोय का बघा.
हं, हं, हं. बरं.
आणि अं, वासरू तो खोंडा आवडला. त्याच्यानंतर मग जाऊन खात्री करून अं, पहिल्यांदा जाऊन पहिली खात्री केली, त्याच्यानंतर जाऊन घेतला.
हं, हं, हं.
गप्प राजा.
आता सगळ्या कामाला झुंपलाय का?
हा, सगळ्या कामाला चालू आहे.
टोटल?
गायांना चालू आहे, गाडीला, नांगराला, कुळवाला, पाभारीला, सगळे टोटल कामं करतो बैल.
बरं. हं, हं.
गपरे.
अ, साहेब, म्हणजे एवढ्या अडचणीत सुद्धा किंवा एवढ्या पावसात सुद्धा तुम्ही खिलार संगोपन करताय का? खिलार संगोपन करताय?
अं, बघा, खिलारची पहिल्यापासून आवडच आहे आम्हाला.
हं.
अं, जसं मी मागं पण सांगितलं तुम्हाला की पहिल्यापासून अं, वडिलांच्या काळात, आजोबांच्या काळात खिलार जनावर हे आमच्याकडे पहिल्यापासून राहिलेली आहेत.
हां हां.
आणि त्याची आवड असल्यामुळं आम्ही या बाकीच्या गोष्टी बघत नाही.
बरं.
आम्हाला ह्याच्यातच अं, करमतं आणि हेच आवडतं.
त्या आवडीच्या सोबत त्याचा शेतीला स्वतःला फायदा आहे का काय?
हो, आहे ना. खिलारचा फायदा शेतीला पण आहे. शेतीला ह्यासाठी फायदा आहे.
हं.
आता जसं तुम्ही बघता आमच्याकडे पाऊस आहे, आज जवळपास साडेतीन चार महिने झाले कंटिन्यू पाऊस चालू आहे.
बरं बरं. हां.
आणि ह्याच्यामध्ये ट्रॅक्टर चालत नाही.
हं.
तुम्ही जर येऊन बघितलं तर सत्तर टक्के जमिनी आज आमच्या गावामध्ये पडीक आहेत, पावसामुळे वापसच झाला नाही.
बरं. हं.
मग त्याच्यामध्ये ज्यांच्याकडे बैल आहेत त्यांच्या जमिनी अं, थोड्या वापशावरती पण ते काम करतात.
हं. बरं.
म्हणजे तुडवायचा वगैरे विषय येत नाही, उगवण्याला चांगलं आहे. अं, त्याच्यामुळे ह्याचा तो एक फायदा आहे. आरोग्याच्या दृष्टीने जर खिलार गाय बघितली तर खिलार गायचं दूध, गोमूत्र अं, किंवा बाकीचे शेण वगैरे या सगळ्याच गोष्टींचा मानवी आरोग्याला चांगला फायदा आहे.
हं, हं. अ, साहेब, पावसाळ्यामध्ये म्हणजे त्यांच्या चाऱ्याची म्हणा, वैरण म्हणा, म्हणजे संगोपनाची अडचणच आहे ह्या ह्या डोंगर भागात.
हो, आहे, अडचण आहे. हो, डोंगर भाग, पाऊस जास्त.
हां.
आणि त्यात तुम्ही येणार याची कल्पना असती तर जरा धुवून वगैरे ठेवला असता आम्ही बैल. तुम्ही अचानक आल्यामुळं आम्हाला ते पण नाही करता आलं.
बरं.
आता बैल तुमच्या समोरच बाहेर काढलाय.
मग विरोध करता आला नाही का तुम्हाला मला?
नाही, विरोध केला असता, विरोध करण्याचं काय नाही, पण तुम्ही सारखं सारखं कुठे येता आमच्याकडं? बरं, आ- जरी आम्ही विरोध केला तरी तो जो ओरिजिनल गोष्ट आहे ती तर दिसली पाहिजे ना जगाला, बाबा कशा पद्धतीने सांभाळलाय. कॅमेरा पुढं तर आपण धुवून स्वच्छ करून बैल दाखवू शकतो.
हं.
गपरे, स्वच्छ करून दाखवू शकतो, पण अं, तसा वेळच दिला नाही तुम्ही.
बरं.
आणि आपल्याला तसं काय वाटत नाही, जे असेल समोर ती जगाने बघावं, बाबा कशा पद्धतीचं वातावरण आहे, त्याच्यामध्ये संगोपन आहे. आणि थोडंफार त्रास हा होतोच, जित्रावाला पण होतो, आम्हाला पण होतो. वातावरण आमच्याकडचं थंड आहे त्याच्यामुळं.
बैलाला वशींचा आकार.
गपरे राजा गप.
बरं, इथं म्हणजे गायींचं प्रमाण किती टक्के?
गायी आता आमच्या गावात दोन तीनच गायी असतील खिलार गायी.
मोजके आहेत.
हा, मोजक्याच मोजक्याच.
किती लोकसंख्येचं गाव आहे अंदाज?
अं, तरी अंदाजे बघा असं एक अं, आठशे नऊशे घर आहेत.
हं. आणि त्यात तेवढ्या मोजक्याच गाया.
हा हा, मोजक्याच, मग तीन साडेतीन हजार लोकसंख्या.